വക്തമഹ സൂര്യകോട്ടി സമാപ്രഭു वकारी सर्वदा। वंदन करुनी गणरा याला खेळू मंगळागौरीचे खेळ जिजाऊ संस्थेने आज जमविला आहे राज्यस्तरीय मे गौरी मते गवर बाई मंगला गवर। चलाग मंगला मंगळागौरी लुगड्या घालू दणा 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 पैसे मोजू खणा खणा सोन्याचा हरा मोत्याने भरा मोत्याने भरा वसुंधरेचे रक्षण करा रक्षण करा लाटण घ्या बाई न घ्या लाटण घ्या बाई न घ्या बस फुगडी सह फुलपाखरू घ्या बस फुगडी सह फुलपाखरू घ्या पिंगा पिंगाग, पोरी पिंगा ग पोरी पिंगाग पोरी पिंगा याग संस्थेन मला बोलवलं केलं जागर पोरी पिंगा याग संस्थेच गाऊ गुणगान जी जाऊ पोरी पिंगा पोरी नेतृत्व एक आधार पोरि पिंगा गडव सुराज पोरी पिंगा स्वीपिङ्गा चला तर मग आमच्या या होडीतून आमच्या गावाला जाऊया गो जिमाग जिम्माु जिम् मागु जिम् घोडा काय बरं म्हणतोय आमचा हा घोडा पाहूया जी चाऊ चले की आम्ही मराठमोळी मोळी शान तलवारी चपाती आमची भगवा आमची शान हात उळवण गटात हाई जोर भाळी चंद्र कोर मन गटात हाई जोर गणिमाशी लाडू या मातीच्या कन्या शिच्या राणी आम्ही शिवकन्या मर्द मराठ्यांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या शिवरायांच्या लैकी आम्ही शिवकन्या जिजाऊंच्या लेकी आम्ही शिवकन्या जय जिजाऊ जय जिजाऊ हो जिजाऊ ही आपली संसार जिजाऊ जनहितार्थ जगणे याचे गरिबांचे वाली राजे जयनाचे राली राजे बहिणींचा पाठी राखा आले विशेष दादा आमचे जय जय जिजाऊ जय जिजाऊ हे आपली संस्था जिजाऊ जिजाऊ मातेचा जय शिवराय थँक यू मच थँक यू थँक्यू यू का कमी पडतात कळत नाही संध्याकाळ झाली थोडं लेट झालं म्हणून का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत स्वामिनी ग्रुप साठी दादाही कुखाडा घेऊ शकते काही तुमचा अधिकार आहे बिंदास धन्यवाद जिजाऊ संस्थेने केला आज जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा गौरीचा बर का मैत्रिणी जिजाऊ संस्थेने केला जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा गौरीचा सचिन रावांचं नाव घेते सचिनरावांचं नाव घेते निलेश दादा आहेत माझे राखा माझे राखा धन्यवाद तरी ताळ्या कमी पडला कंजूस आहेत आमचे बघिनी मी पटकन पाच ग्रुपची नावं घेतो त्यांनी कृपया मंचाच्या उजव्या साईडला यायचंय सखी मंगळाग्र मंगळागर ग्रुप, ग्रुप पनवेल